कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी त्याच्याबद्दल माफी मागितलेली आहे, त्याच्यामुळे मी आता त्याचा पुनरुच्चार करणार नाही. पण मला असं वाटतं, सरकारमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक मंत्र्यांनी जबाबदारीने बोलणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा शपथ घेता आणि मंत्रिपदावर येता तेव्हा कॉमन माणसासारखं वागून मंत्र्यांना चालत नसतं आणि ज्या खात्याचं आपण काम करतो त्या खात्याचे संबंधित लोकांना दिलासा देणारं वक्तव्य, त्यांना आधार देणारं वक्तव्य, त्यांच्यासाठी बाबा सरकार पाठीशी आहे अशा पद्धतीची भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. जर मंत्र्यांच्या वक्तव्यामुळं सामान्य माणसाच्या मनामध्ये चीड निर्माण होत असेल तर मग आपण मंत्रिपदावर राहून काय फायदा? त्यामुळं इथून पुढं <clears throat> कोणत्याही मंत्र्यानं अत्यंत जबाबदारीनं वक्तव्य करणं गरजेचं आहे. नाहीतर तिकडे अमेरिकेत जशी जनता आता रस्त्यावर उतरली तिथल्या सरकारच्या विरोधात, तशा पद्धतीनं सामान्य जनताच येणारं आंदोलन हाती घेईल आणि मग मात्र राज्यकर्त्यांना पळताभुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही, हे राज्यकर्त्यांनी आणि तमाम मंत्र्यांनी लक्षात ठेवावं. <clears throat> टेरिफ बॉम्बमुळे भारतामध्ये आर्थिक मंदी येईल, निर्देशांक घसरलेला आहे, अनेक गोष्टींची महागाई वाढेल अशी शक्यता अनेक तज्ज्ञांकडून व्यक्त झालेली आहे. ही बाब खूप चिंताजनक आहे. भारत सरकारने या गोष्टीचा सामना करण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचे आहे आणि प्रिकॉशनरी ताबडतोब सगळी सिस्टीम आपली लावली पाहिजे आणि महागाई कशी वाढणार नाही, जनतेला त्याच्या झळा कशा पोहोचणार नाही या दृष्टीनं पावलं उचलणं सरकारने गरजेचं आहे. विशेषतः शेतकऱ्यांना आता महागाईचा फटका बसू नये. पहिलेच आता <clears throat> शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर का शेतीला लागणाऱ्या गोष्टींच्या किमती वाढल्या तर शेतकरी तर पूर्ण कोलमडूनच जाईल. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अनुषंगानं किंवा शेतीला जे जे लागतं त्याची महागाई, त्या वस्तूंची किंवा खतं असतील, बियाणं असतील किंवा बाकी अवजारं असतील याची महागाई वाढू नये यासाठी सरकारनं पावलं उचलणं खूप गरजेचे आहे. आणि सरकारनं <clears throat> सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्या, पण आपला देश आर्थिक संकटात जाणार नाही याच्यासाठी वाटेल ते करावं आणि ही सरकारची पूर्णपणे जबाबदारी आहे.